राजकारण सुरू आहे, तुमच्यावर टीका होत आहे की विरोधकांच्याच बॅगा तपासल्या जातात म्हणून.
माझी बॅग जी तपासली गेली उद्धवजींच्या आधी, त्याचा व्हिडिओ आज तुम्ही बघितलेला आहे. आजही मी इथे उतरलो तर माझी बॅग तपासण्यात आली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्याच बॅगा तपासल्या जातात. फक्त काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी भांडवल करायची सवय असते. मला एक सांगा, निवडणुकीमध्ये पोलिसांचं एक काम आहे, वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे, हे काय पहिल्यांदा होत नाही आहे. गडकरी साहेबांची तपासली, माझी तपासली, सगळ्यांचीच तपासली. त्यामुळे अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीवर अधिकाऱ्यांना चुकीचं बोलणं, त्यांच्यावर व्यंग करणं हे अतिशय चूक आहे. ठीक आहे, आपण मोठे आहोत, पण याचा अर्थ त्यांचा अपमान करण्याचा अधिकार आपल्याला नाही मिळालेला.
रेडीचा डाव खेळतात का?
सर, 2 मिनिटं सर.
काल टीका केली होती, आरोप केले होते.
बघा आता काय आहे की ज्याला जे वाटेल ते तो बोलतोय. निवडणूक आयोग काय काम करतोय म्हणजे त्यांच्या बाजूनी केलं की वा वा निवडणूक आयोग फार चांगला, जरा त्यांच्या मनाविरुद्ध झाला का निवडणूक आयोग त्या ठिकाणी भाजपच्या दावणीला बांधलाय, अशा पद्धतीची भूमिका घेणं हे अयोग्य आहे. निवडणूक आयोगावरती सुद्धा अशा पद्धतीची शंका घेणं चुकीचं आहे. तुमच्या बाजूनी झाल्यावरती सगळं चांगलं असतं आणि जरा तुमच्या मनाच्या विरुद्ध झालं की सगळे आमच्या बाजूनी होतात, हे जे आहे हे चुकीचं आहे. आणि बच्चू भाऊ फार मोठे नेता आहेत, त्यांनाही अशी भाषा शोभत नाही, त्यांनी प्रगल्भतेने बोलायला पाहिजे असं मला वाटतंय.
काँग्रेस भाजपची भीती दाखवून मुस्लिमांचे मतं मिळवते असं सुद्धा वक्तव्य काल बच्चू कडू यांनी.
नाही, खरंच आहे. आज त्यांनी, मी तर तुम्हाला या ठिकाणी सांगते, या महाविकास आघाडीने म्हणजे काँग्रेसने, त्याबरोबरीने उबाठाने आणि त्याच्याबरोबरीने तुतारीवाल्यांनी या महाराष्ट्राचा सौदा केलाय. कोणाबरोबर केलाय? ऑल India उलमा बोर्ड, त्यांची पत्र आलेली आहेत, त्या 17 मागण्या बघितलेल्या आहेत, त्या 17 मागण्यांमध्ये काय लिहिलंय हे आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. आणि या 17 मागण्या मान्य करून यांना काय करायचं आहे की वक्फ बोर्डाच्या जागेंवरती अतिक्रमण आहे ते हटवण्यासाठी विधानसभेमध्ये कायदा त्या ठिकाणी मंजूर करा. 2012 पासून 24 पर्यंत ज्यांची घरं जाळली, लोकांना मारलं, अशा दंगल ज्यांनी घडवली त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत ते मागे घ्या. हिंदुत्वाचा हुंकार असलेले रामगिरी महाराज आणि आमच्या नितेश राणेंना अटक करा, अशा बऱ्याच मागण्या त्याच्यामध्ये आहेत. त्यांचा एक मौलाना समाज कंटक काहीतरी सलमान अझहरी नाव आहे, त्याला सोडवण्यासाठी तुम्ही मोदीजींकडे शिफारस करा. यांना काय करायचं? यांना फक्त सत्ता हवी आहे. महाराष्ट्राचं वाटोळं झालं तरी चालेल. तुमच्या माध्यमातून मला सगळ्या मतदारांना सांगायचंय, महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र यांच्या हातात देऊ नका, या नराधमांच्या हातात देऊ नका, कारण यांना काही पडलेलं नाहीये. राज्याची माती झाली तरी चालेल, आम्ही सत्तेत आलो पाहिजे असा त्यांचा अजेंडा आहे. आणि हे मी म्हणत नाही, हे स्वतः ते नायब अन्सारी त्यांचे व्हिडिओ आहेत, यांनी दिलेली पत्र, त्यांनी मान्य केलेली पत्र, बरं एकटा नाहीये, तिघही आहेत. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता मिळवायची, सत्तांध झालेले हे महाविकास आघाडीची लोक आहेत. आणि म्हणून मी लोकांना हे सांगतेय की तुम्ही महायुतीला मतदान करा.
नाही, तुम्ही राज्यभर प्रचारासाठी फिरत आहात, यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रसला प्रचारासाठी जाणार आहात?
नाही, असं काही नाही. आम्हाला कार्यक्रम दिलेले आहेत. मी आता इथून मोर्शीला चालली आणि आतापर्यंत ही माझी 17वी ते 18वी विधानसभा. कालपासूनच मी विदर्भामध्ये सुरू केलं. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यक्रम आलेले आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
संजय राठोडांनी जर सभेची मागणी केली तर जाणार का त्याच्याबद्दल?
तुम्ही काही प्रश्न असे विचारता, तुम्हालाही माहिती आहे याचं माझं उत्तर काय असणार आहे. आणि ही फार सिरियस नोटवरती आम्ही निवडणूक लढवतोय, ही काही मजाक नाही आहे किंवा ही मस्करी नाही आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या आमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जिथे जिथे गरज आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी आम्ही पोहोचणार.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।